आज आहे श्रावणातला पहिला गुरुवार आणि माझा उपवास होता, तर उपवास सोडायला मी आज काय काय जेवण बनवलं आहे चला पाहूया. बहुतेक करून रात्रीच्या जेवणामध्ये मी भाकरीच बनवत असते, कारण की सकाळी चपाती असतेच, म्हणून मी इथे आज ज्वारीची भाकरी बनवली आहे. बाजरीचीसुद्धा बनवते कधीकधी. त्यानंतर थालीपीठ बनवलं आहे. आता ह्या मी ज्वारीच्या पिठापासून पुऱ्या बनवल्या आहेत, मसाले पुरी, कोथिंबीर आणि कसुरी मेथी घालून मस्त अशा खुसखुशीत झाल्या आहेत. त्यानंतर भाजीमध्ये मी पालकची गरगटा भाजी बनवली आहे. ही तुम्ही खाल्ली नसेल तर एकदा जरूर करून खाऊन बघा. याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मी नक्कीच शेअर करेल तुमच्यासाठी. त्यानंतर हे फोडणीचं वरण बनवलं आहे आणि वरणासोबत खाण्यासाठी मस्त असा गरमागरम भात. आणि गोडामध्ये आज मी शुगर फ्री शेवयांची खीर बनवली आहे. ही खीर गोड होण्यासाठी मी काय घातलं आहे याची जर रेसिपी तुम्हाला हवी असेल तर नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करा. आणि तुम्हीसुद्धा या जेवायला आणि येताना चॅनलला सबस्क्राईब करून या.